नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील गवंडगाव हे नेहमीच दुष्काळी गाव म्हणून ओळखलं जातं. या गावात रामदादा भागवत या प्रगतशील शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत गेल्या चार वर्षांपासून अद्रकची शेती सुरू केली आहे. सुरुवातीला दोन हजार वीस या वर्षी एक एकर आल्याची लागवड करण्यात आली होती. यानंतर सतत तीन वर्ष आल्यातून चांगलं उत्पन्न मिळाल्यानं दोन हजार तेवीस या वर्षी थेट अकरा एकर क्षेत्रावर आल्याची लागवड करण्यात आली. मात्र यावर्षी निसर्गानं साथ दिली नाही, तसेच पाणी देखील कमी पडल्यानं अकरा एकरातून ऐंशी लाखांचं उत्पन्न शेतकरी दामू दादा भागवत यांना मिळालं. दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे भागवत यांनी दोन हजार चोवीस या वर्षी आल्याचं क्षेत्र कमी करत पाच एकर क्षेत्रावर लागवड केली. मात्र यावेळी ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा आधुनिक पद्धतींचा वापर करण्यात आला. यावर्षीही पाच एकरात एक हजार क्विंटल आले निघणार अशी अपेक्षा असून चांगला भाव मिळाल्यास अवघ्या पाच एकरात पन्नास ते साठ लाखांचं उत्पन्न भागवत यांना अपेक्षित आहे. या संदर्भात अधिक माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
माझं नाव रामदास बाजीराव भागवत उर्फ रामदादा भागवत. मी गवंडगाव येथील शेतकरी. मी पारंपरिक पीक अ, घेण्याच्या ऐवजी मी आत्ता अलीकडे श- अ, मिरची असेल किंवा अद्रक असेल या पिकाकडे भर दिला आहे. तर मी चार पाच वर्षापासून अद्रक पीक घेतो आहे. एक एकरापासून सुरुवात केली आहे. तर मी माग अ, दुसऱ्या वर्षी पाच एकर आणि मागच्या वर्षी असं अकरा एकर आणि ह्यावेळेस पाच एकर अद्रक घेतलेला आहे. मला अ, मागच्या वर्षी अ, दोन हजार क्विंटलची अपेक्षा होती, पण अ, पाणी पाऊस कमी झाल्यामुळे मला अपेक्षित असं उत्पन्न काही मिळालं नाही. त्यामुळे माझे चाळीस ते पन्नास लाख रुपये लॉस झाला. मग यावेळेस मी पाचच एकर अद्रक घेतला आहे. पाच एकर अद्रक घेऊन मला एक हजार क्विंटलची अपेक्षा आहे. आता बाजारभाव तर काय अ, हे सांगता येत नाही, पण जर बाजारभाव चांगला मिळाला तर पन्नास साठ लाख रुपये मिळतील अशी अपेक्षा आहे. सरकारला विनंती करतो की सरकारने कांदा पीक असेल किंवा अद्रक पीक असेल याला हमी भाव दिला पाहिजे. बाकी आम्हाला कुठलीही योजना नको, सबसिडी नको, ही आमची सरकारकडे अपेक्षा.